नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी. भारतात साठ लाखपेक्षा अधिक लोकांना kachbindu असूनही त्याबाबत माहिती अथवा जाणीव नसल्याने बरेचदा लोक दृष्टी गमावतात. या आजाराची वेळीच माहिती मिळाली तर दृष्टी वाचवता येते हा उद्देश ठेवून जनजागृती करण्यासाठी रविवार दिनांक दहा मार्च रोजी संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र ऑप्थॅल्मिक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सांगली येथेही ही रॅली आयोजित करण्यात आली होती. सांगली civil hospital, Bharati hospital, government medical college, Nandadeep Netralaya, Anuradha super speciality eye hospital, Srushti hospital Miraj, Lions हॉस्पिटलसह जवळपास अडीचशे जण या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यात डॉक्टर्स आणि विद्यार्थ्यांचा प्रामुख्याने सहभाग होता. रॅलीची सुरुवात सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे सर्जन डॉक्टर संजय साळुंखे यांनी केली. त्यांच्याबरोबर civil ophthalmic surgeon doctor Sanjay Patil तसेच मिरज मेडिकल कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर सतीश देसाई सहभागी झाले होते. याबरोबरच doctor Dilip Patwardhan, doctor Anil Kulkarni, doctor Saurabh Patwardhan, doctor Sangeeta Malani, doctor Archana Birajdar, doctor Vijaya Lakshmi इत्यादी डॉक्टर्सही सहभागी होते. दिनांक अकरा मार्च दोन हजार एकोणीस ते सोळा मार्च एकोणीस दरम्यान Anuradha super speciality eye hospital येथे काचबिंदूची तपासणी करण्यात येणार असून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सांगली ऑप्थॅल्मिक असोसिएशनच्या सेक्रेटरी आणि अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलच्या ग्लॅकोमा विभाग प्रमुख डॉक्टर संगीता मालाणी यांच्याकडून करण्यात आले आहे.
मी डॉक्टर संगीता मालाणी, अ, सांगली डिस्ट्रिक्ट ऑप्थॅल्मिक असोसिएशनची सेक्रेटरी तसेच अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची ग्लॉकोमा या विभागाची प्रमुख. या जागतिक kachbindu सप्ताहानिमित्त आम्ही ही रॅली इथे आयोजित केली आहे. त्याचप्रमाणे काही लेक्चर्स आम्ही जनजागृतीनिमित्त दिलेले आहेत. ग्रीन एफ एमवरती वगैरे सुद्धा इंटरव्ह्यू दिलेले आहेत. आणि अ, दिनांक अकरा मार्च ते सोळा मार्च या दरम्यान अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलमध्ये दिवसभर kachbindu डिटेक्शन कॅम्प होणार आहे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की पूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या जिल्ह्यांमध्ये आजची रॅली आयोजित केली आहे. एकाच दिवशी एकाच वेळी सगळीकडे ही रॅली आता सध्या होत आहे.
वर सर्व स्टुडंट्स देखील यात उपलब्ध होते आणि जो काय सोसायटीमध्ये kachbindu नावाचा आजार आहे ज्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि जर आपण वेळीच काळजी घेतली, वेळीच निदान केलं तर ही दृष्टी वाचवता येते, असा संदेश आम्ही या रॅलीद्वारे लोकांना देत आहोत. आणि प्रत्येक लोकांनी, प्रत्येक जणांनी आपली तपासणी काचबिंदूसाठी अवश्य करून घ्यावी व आपली दृष्टी जाण्यापासून वाचवावी असा आम्ही संदेश आज लोकांना देत आहोत. मी doctor Santosh Aphale, president, Sangli district ophthalmic association. आजच्या या रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं.